आज आपण जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा बदला दोन हजार पंचवीस ज्या पत्राची आपण वाट पाहत होतो तो पत्र या ठिकाणी आलेले आहे बघा. महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांनी जो परिपत्रक आहे तो दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस ला निर्गमित झालेले परिपत्रक आहे. प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व यांना पाठवलेले हे पत्र आहे. या ठिकाणी आपण थोडक्यात पाहूया. जो अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस ला रोजीच्या पत्रान्वये निर्गमित इतिवृत्तातील अनुक्रमांक तीन येथे दिलेले निर्देश रद्द करण्यात येत आहेत. उच्च न्यायालय औरंगाबाद येथे दाखल रिट याचिका दाखल केली होती, त्याचा निकाल या ठिकाणी देण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण थोडक्यात पाहूया. उपयुक्त न्याय निर्णयाद्वारे माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद यांनी दिलेले यांनी आपसी आंतरजिल्हा बदलीला आलेल्या शिक्षकांना महाराष्ट्र जिल्हा परिषद शिक्षण जिल्हा सेवा सेवा प्रवेश नियम एकोणीसशे सदुसष्ट मधील नियम सहा आठ दोन नुसार सेवा ज्येष्ठता अनुज्ञेय करून त्यानुसार शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलीचे ऑनलाईन पोर्टलवर त्यांच्या कार्यरत जिल्ह्यातील रुजू दिनांकामध्ये आवश्यक ती सुधारणा करण्याबाबत आदेशित केले आहेत. मग आपण ज्या पत्राची वाट पाहत होतो तो पत्र या ठिकाणी आलेला आहे. त्यानुसार आवश्यक ती कार्यवाही तात्काळ करून त्यानुसार बदली पोर्टलवर त्या शिक्षकाचे प्रोफाईल अपडेट करण्याची कार्यवाही चार दिवसामध्ये पूर्ण करण्याची आपणास विनंती आहे. आहे आणि हा जो परिपत्रक निघालेला आहे तेरा मे दोन हजार पंचवीस ला निर्गमित झालेले परिपत्रक आहे. या तेरा तारखेपासून चार दिवसापर्यंत त्यांची जी आपसी आंतरजिल्हा बदली करून जिल्हांतर्गत बदलीसाठी जे दोघांपैकी जे ज्युनियर असेल त्याची सेवा ज्येष्ठता लागणार आहे, त्या संदर्भातला हा परिपत्रक आहे. या ठिकाणी साहेबांची सही आहे. यानंतर आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. बघा, संपूर्ण माहिती या ठिकाणी आलेली आहे. जिल्हांतर्गत व आंतरजिल्हा बदल्या दोन हजार पंचवीस, जिल्हांतर्गत बदली पोर्टल अपडेट. आपण जर आता ऑनलाईन पोर्टल जर आपण चालू करून पाहिलं तर त्या ठिकाणी ऑनलाईन पोर्टल त्या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे, म्हणजे ते पोर्टल या ठिकाणी ओपन झालेलं आहे. सध्या शिक्षक लॉग इन सोडून प्रोफाईल अपडेट करण्यासाठी अधिकारी वर्ग बदली पोर्टल अपडेट म्हणजे अधिकारी वर्गासाठी त्या ठिकाणी ते पोर्टल ओपन झालेलं आहे. शिक्षक प्रोफाईल अपडेट साठी सीओ, ईओ आणि बीओ लॉग इन ऍक्टिव्ह करण्यात आलेले आहेत. यांची लॉग इन सुरू झालेली आहे. टीचर्स प्रोफाईल अपडेट करण्यासाठी दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत अंतिम मुदत देण्यात आलेली आहे. बघा, टीचर प्रोफाईल अपडेट करण्यासाठी सतरा मे दोन हजार पंचवीस ची अंतिम मुदत देण्यात आलेली आहे. शिक्षकांसाठी पोर्टल फक्त प्रोफाईल तपासणीसाठी लॉग इन सुरू झाले आहे. मात्र प्रोफाईल मध्ये बदल केवळ गट शिक्षण अधिकारी, शिक्षण अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी लॉग इन लॉग इन वरूनच करता येणार आहे. दिनांक अठरा पासून संवर्ग एक साठी अर्ज भरण्याची सुविधा सुरू होऊ शकते. म्हणजे दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस पासून संवर्ग एक साठी अर्ज भरण्याची सुविधा सुरू होऊ शकते आणि त्याचा ग्रामविकास विभागाकडून स्वतंत्र पत्र देखील निर्गमित होणार आहेत. म्हणजे वेळापत्रक, थोडक्यात वेळापत्रक निर्गमित होणार आहेत. संवर्ग एक दोन ची यादी केव्हा लागणार त्या बाबतीत आता येथून जर चार दिवस आपसी अंतर आपसी तारीख व इतर माहिती दुरुस्तीसाठी आहे, त्यानंतर चार दिवस समानीकरण पदे व रिक्त पदे अपलोडसाठी राहतील. त्यानंतर चार दिवस संवर्ग एक व दोन साठी होकार नकार द्यावा लागेल. त्यानंतर संवर्ग एक दोन ची यादी जाहीर होईल. या प्रक्रियेसाठी किमान बारा दिवस लागतील. बा यासाठी बारा दिवस लागतील. आता या ठिकाणी अत्यंत महत्वाची सूचना आलेली ती कोणती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. जिल्हा अंतर्गत बदली वेळापत्रकाबाबत दिनांक तेरा पाच दोन हजार पंचवीस ची ही बातमी बघा. जिल्हा अंतर्गत बदली वेळापत्रक नवीन तारखेनुसार चौदा किंवा पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत येणार आहेत. याचा जो वेळापत्रक आहे बघा, संवर्ग एक, दोन, तीन, चारच्या बदल्या कशा होणार आहेत त्यांच्या तारखेनुसार तो वेळापत्रक या ठिकाणी येणार आहेत. लवकरच पुढील प्रक्रिया सुरू होईल. रोस्टर पूर्ण नसल्याने आंतरजिल्हा बदली थांबलेली आहे. आपण जरी आता ऑनलाईन चेक केलं तर त्या ठिकाणी रोस्टर पूर्ण झालेलं नाही, आंतरजिल्हा बदलीचं रोस्टर त्या, त्या ठिकाणी पूर्ण नाही. तरी जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच बा जिल्हा अंतर्गत बदली पूर्व बदली प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच आंतरजिल्हा बदली प्रक्रिया होणार असल्याचे ग्राम विकास विभागाकडून सांगण्यात आलेले आहे. म्हणजे आता सध्या जिल्हांतर्गत बदली पूर्ण होईल, त्यानंतर आंतरजिल्हा बदली प्रक्रिया होणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.